नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to the channel. मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लाडक्या बहीण योजनेमध्ये जेव्हा आपल्या सगळ्यांना KYC करायची होती तेव्हा खूप जणांना KYC कशी करायची आणि त्यानंतर तिथे असलेल्या प्रश्नांचे उत्तर कशा प्रकारे द्यायचे याबद्दल गोंधळ निर्माण झाला होता. E-KYC प्रक्रियेत पात्रतेची पडताळणी करताना एक प्रश्न विचारण्यात आला होता आणि तो प्रश्न होता की तुमच्या घरातले कोणी सरकारी नोकरीत नाही ना? या प्रश्नाची रचना नकारात्मक असल्यामुळे अनेक महिलांचा गोंधळ उडाला होता आणि ज्या महिलांचा गोंधळ उडाला होता त्या प्रश्नांच्या गोंधळात हो असे उत्तर त्यांनी दिले आणि हा पर्याय निवडताना मात्र महिलांची तारांबळ उडाली होती. त्यामुळेच महिलांची e-KYC ही नकारात्मक पद्धतीने झालेली आहे आणि बहुतेक स्त्रियांना, बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा मिळालेला नाही आहे. तर आता ही सगळी माहिती पुन्हा एकदा तपासली जाणार आहे आणि यासाठी शासनाने एक पडताळणी प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर यामध्ये अंगणवाडी सेविका या घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. यामध्ये लाभार्थ्याचे नाव, आधार KYC तपशील, कुटुंबातील सरकारी नोकरी व उत्पन्न निकष याची प्रत्यक्ष खातरजमा होणार आहे. चुकीची नोंद आढळल्यास दुरुस्तीची शिफारस केली जाईल. सर्व अंगणवाडी सेविकांमार्फत लाभार्थी महिलांची प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. त्यासाठी पात्र महिलांची यादी अंगणवाडीकडे दिली जाणार आहे. योजनेतून बाहेर पडलेल्या महिलांनी आलेल्या अडचणींवर चर्चा करण्यासाठी शासकीय कार्यालयांवर मोर्चे काढले होते. यासाठी संबंधित विभागाकडे तक्रारींचा पाऊस पडला होता. परिणामी लाभांपासून वंचित असलेल्या जिल्ह्यातील शेकडो महिलांनी शासकीय कार्यालयात गर्दी केली होती. त्याचप्रमाणे त्यांनी e-KYC त्रुटी आणि आधार बँक खाते लिंक न होणे, मोबाईल क्रमांकात बदल यामुळे लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांना दिलासा मिळणार आहे आता आणि आता या प्रकरणाची पडताळणी सुरू होईल. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते हे KYCतील गोंधळामुळे अडकलेले होते आणि अनेक महिलांनी बँकेमध्ये जाऊन विचारणासुद्धा केली होती आणि त्यांना समाधानकारक उत्तरे मिळालेली नव्हती. त्यामुळे रोष व्यक्त होत होता. महिलांचे प्रलंबित हप्ते मंजूर होण्याचा मार्ग यानंतर सुकर होणार आहे. तर मैत्रिणींनो, अंगणवाडी सेविकांना पूर्णपणे कोऑपरेट करा आणि आपली माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमचे हप्ते हे पुन्हा पूर्ववत सुरू होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या मैत्रिणीपर्यंत ज्यांना याची गरज आहे. धन्यवाद.